विशाखापट्टणम कसोटीमध्ये टीम इंडियानं शानदार विजय मिळवलेला आहे. इंग्लंडवरती मात करत दोनशे सेहेचाळीस धावांनी टीम इंडियानं इंग्लंडवरती हा विजय साजरा केला आहे. आज विजय साळवी आपले स्पोर्ट्स प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. विजय, काय सांगाल, खूप मोठा विजय टीम इंडियाचा.
सेहेचाळीस धावांनी विजय आणि इंग्लंडनं या दौऱ्यावर आल्यापासून जी झुंजार वृत्ती दाखवली होती फलंदाजीमध्ये, जी झुंजार वृत्ती आपल्याला चौथ्या दिवस अखेर ॲलेस्टर कुक आणि हसीब हमीद या दोघांकडनं पुन्हा एकदा पाहायला मिळाली, ती झुंजार वृत्ती ज्ञानदा इंग्लंडकडनं पाचव्या आणि अखेरच्या दिवशी पाहायला मिळाली आणि त्यामुळे केवळ एकशे अठ्ठावन्न धावात अख्खा डाव त्यांचा आटोपलाय. आणि पुन्हा एकदा या भारतीय मायदेशातल्या खेळपट्टीवर भारतीय स्पिनर्सनी या विजयात मोलाचा वाटा उचललाय. आर अश्विननं तीन विकेट्स काढल्या आहेत, रवींद्र जाडेजाला दोन विकेट्स मिळाले आहेत, जयंत यादव पहिलीच कसोटी खेळत होता त्यानं दोन विकेट्स घेतल्यात आणि मोहम्मद शमीनं दोन विकेट्स घेतल्यात आणि त्यामुळेच भारताला दोनशे सेहेचाळीस धावांनी एक मोठा विजय साजरा करता आलाय ज्ञानदा. आणि या पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत टीम इंडियाची आता आघाडी एक शून्य अशी झाली आहे.
विजय, धन्यवाद या माहितीबद्दल. तर इंग्लंडचा दुसरा डाव केवळ एकशे अठ्ठावन्न धावांमध्ये आटोपण्यात टीम इंडियाला यश मिळालं आणि दोनशे सेहेचाळीस धावांनी टीम इंडियानं इंग्लंडवरती विशाखापट्टणम कसोटीत मोठा विजय साजरा केला.